ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब आघाडे, सांगोला पॉलिटिक्स या आपल्या लोकप्रिय यूट्यूब चॅनलचा संपादक. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निमित्तानं आपण विविध राजकीय पक्षांनी घोषित केलेले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या मुलाखती आपण आपल्या या प्लॅटफॉर्मवर सादर करतो. याच्याशिवाय वेगवेगळ्या राजकीय घडामोडी ज्या शहरामध्ये घडत आहेत, विशेषतः सांगोला शहरात, तर त्याची आपण बित्तम बातमी आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय. मंडळी, या सर्व वातावरणामध्ये मला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर काही प्रेक्षकांच्या अशा कमेंट आल्या की सांगोला शहराच्या अनुषंगानं जे काही राजकारण घडतंय त्याच्यावर तुम्ही स्वतंत्रपणे भाष्य करा आणि तुम्ही त्याच्यावर बोलत राहा. मंडळी, आपल्याला माहीत आहे की मागील 4 दिवसांपूर्वी आपण जो शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारानं भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्या ज्या सगळ्या राजकीय घटना घडामोडी घडल्या, तर त्या अनुषंगानं मी एक 18 मिनिटांचा स्वतंत्रपणे माझी भूमिका मांडणारा एक व्हिडिओ बनवला होता आणि तो व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनलच्या असंख्य प्रेक्षकांना खूप आवडला. मला भरपूर सारे फोन आले आणि त्यांनी ही भूमिका मांडल्याबद्दल धन्यवाद दिलेले आहेत. तर अशाच पद्धतीचे तुम्ही व्हिडिओ बनवावेत आणि सांगोल्यातलं हे राजकारण आहे हे सोप्या भाषेमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांना सांगावं, या पद्धतीच्या सूचना मला केलेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला माहीत आहे की मी पत्रकारितेमध्ये अनेक वर्षे काम करत आलो आहे, विशेषतः प्रिंट मीडियामध्ये खूप वर्ष मी काम केलेले आहेत, मोठ्या पदांवर काम केले. त्याच्यामुळं राजकीय घटना घडामोडी ज्या आहेत तर त्याच्यावर अगदी संयमी भाषेमध्ये आणि सर्वसामान्य लोकांना कळेल या भाषेमध्ये त्याची मांडणी करणं हे मला जमतं आणि या माध्यमातनं आता हे नवीन माध्यम आहे यूट्यूब चॅनल, तर या माध्यमातनं या गोष्टी सगळ्या करण्याचा मी प्रयत्न करतोय. मंडळी, आपल्याला माहिती आहे, आपण पोस्टरमध्ये बघितलं असेल की आपल्या आजच्या या चर्चेचा विषय आहे माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि पालकमंत्री jaykumar Gore यांच्यामध्ये वाद प्रतिवादातून सुरू असलेलं शीतयुद्ध. मंडळी, आपल्याला माहीत आहे की माजी आमदार, शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी मागील काही दिवसांपूर्वी सांगोल्यातल्या आणि जिल्ह्यातल्या काही पत्रकारांशी बोलताना भारतीय जनता पार्टीकडून सांगोला शहरामध्ये जो वेगवेगळ्या पद्धतीनं पॉलिटिकल जो हस्तक्षेप होतोय तर त्याच्या संदर्भातलं एक महत्त्वपूर्ण भाष्य केलं होतं आणि हे भाष्य करत असताना शहाजी बापूंनी अत्यंत जहरी शब्द त्याच्यामध्ये वापरले होते. तुम्ही हा व्हिडिओ कधी कदाचित बघितला असेल वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर. शहाजी बापू म्हणाले होते की शेतकरी कामगार पक्षाला भारतीय जनता पक्षानं अत्यंत दबावाच्या पद्धतीनं आपल्यासोबत घेतलेलं आहे आणि त्यांनी जे शब्द वापरले ते खूप भयानक आहेत, आपण ते इथं बोलू शकत नाही, पण वेगळ्या शब्दात आपण बोलू शकतो. शहाजी बापू म्हणाले की एखाद्या अबला स्त्रीवर ज्या पद्धतीनं अन्याय अत्याचार व्हावा तसा अत्याचार करून त्यांनी या पक्षाला आपल्यासोबत घेतलेला आहे. भारतीय जनता पक्षाचं जे हिडीस राजकारण आहे त्या हिडीस राजकारणामुळं महाराष्ट्रामध्ये जी आजपर्यंत चालत आलेली जी सुसंस्कृत राजकारणाची परंपरा आहे ती येत्या काही दिवसात धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे भाष्य शहाजी बापूंनी केले. मंडळी, या सर्व गोष्टी सांगत असताना शहाजी बापू माध्यमांशी बोलताना म्हणाले की मी स्वतः आजारी होतो, म्हणजे शहाजी बापूंना गंभीर आजार झाला होता. आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत असेल की लोकसभेची निवडणूक घोषित झाल्यानंतर ज्यावेळेस प्रचाराची रणधुमाळी सुरू होती तर शहाजी बापू हे आजारी पडले होते. म्हणजे त्यांना पोटाचा विकार झाला होता, आतड्याचा विकार झाला होता आणि ऑपरेशन करणं गरजेचं होतं. तर शहाजी बापूंनी हे बोलताना त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे की मला इतका मोठा गंभीर आजार झाला असताना सुद्धा मी जे ऑपरेशन करणं गरजेचं होतं ते टाळून तब्बल 2 महिने लोकसभेसाठी मी भाजपच्या उमेदवाराचा प्रचार केला. म्हणजे आपल्याला माहीत आहे की लोकसभेच्या त्या निवडणुकीमध्ये भाजपकडून जे आपले उमेदवार होते, भाजपकडून जे उमेदवार होते त्या उमेदवाराचा प्रचार शहाजी बापूंनी केलेला आहे. तर ते उमेदवार होते रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे आणि शहाजी बापूंचे अत्यंत चांगले संबंध होते आणि भाजपचं आणि शिवसेनेचं त्यावेळी खूप चांगलं जमत होतं, आजही जमत होतं आजपर्यंत. म्हणजे या 15-20 दिवसापासून ह्या गोष्टी सगळ्या बिघडलेल्या आहेत. तर शहाजी बापूंचं म्हणणं काय होतं की जे भाजपचे जे उमेदवार आहेत त्या भाजपच्या उमेदवाराचा मी अत्यंत ताकदीनं प्रचार केला, म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा मी अत्यंत ताकदीनं प्रचार केला आणि या प्रचाराच्या दरम्यान मी माझं जे ऑपरेशन आहे ते 2 महिने पुढं ढकललं आणि जर ते लवकर झाला नसतं तर कदाचित मला कॅन्सरसारख्या गंभीर आजाराला सामोरं जावं लागलं असतं. हे सगळं बोलत असताना त्यांनी पालकमंत्र्यांना ज्याप्रमाणे धारेवर धरलेलं आहे त्याचप्रमाणे त्यांनी मुख्यमंत्र्यांनाही काही सवाल उपस्थित केलेत की सांगोला शहरात आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यात भाजपकडून जे हिडीस राजकारण सुरू आहे तर ते मुख्यमंत्र्यांना कळत नसावं का, असा सवाल त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. तर अत्यंत जाहीर भाषेत त्यांनी या सगळ्या टीकेच्या अनुषंगानं माध्यमांशी बोलताना भाष्य केलेलं आहे. मंडळी, शहाजी बापूंनी हे भाष्य करताच पालकमंत्री jaykumar Gore यांनीही त्यांना सडेतोड उत्तर दिले. म्हणजे आपल्याला माहित आहे की पालकमंत्री jaykumar Gore जे की भाजपचे नेते आहेत त्यांनी सांगोला शहराच्या राजकारणात अगदी ताकदीनं लक्ष घातलेलं आहे. तुम्हाला माहित आहे की शेतकरी कामगार पक्षातली अनेक चांगली चांगली माणसं भाजपमध्ये गेलेली आहेत, विकासाच्या मुद्द्याला धरून ते गेले असं म्हणतायत. मंडळी, आपण थोडंसं पाठीमागे जाऊया. आपल्याला माहित आहे की मागील 2.5 एक महिन्यांपूर्वी शेतकरी कामगार पक्षातली काही नेते मंडळी भारतीय जनता पक्षात गेलेली आहेत, म्हणजे त्यांनी प्रवेश केला. त्याच्यामध्ये उद्योगपती बाळासाहेब येनडे जे की भाई गणपतराव देशमुख यांच्यासोबत दीर्घकाळ राजकारण केलेले नेते आहेत, त्यांनी भाई गणपतराव देशमुख यांना वेगवेगळ्या पद्धतीनं बळ देण्याचं काम केलेलं आहे. तर ते होते. याच्याशिवाय माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट सचिन देशमुख, जे की कोळा गटामधले एक महत्त्वाचे नेते, ज्यांची त्या भागामध्ये ताकद आहे, तर हे नेते, याच्याशिवाय माजी सभापती पंचायत समितीचे बाळासाहेब काटकर, ही सर्व मंडळी आणि त्यांच्यासोबतच शेतकरी कामगार पक्षाशी संबंधित वेगवेगळ्या ग्रामपंचायतीतले जे पदाधिकारी आहेत, सरपंच असतील, माजी सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य असतील, अशा अनेक मंडळी भाजपवासी झालेले आहेत. आणि या भाजप पक्षप्रवेशाचा सोहळा हा 2.5 महिन्यापूर्वी साधारणपणे सांगोल्यात झाला होता. आणि या सांगोल्यातल्या सभेमध्ये jaykumar Gore यांनी जे काही भाषण केलं ते भाषण शहाजी बापूंना खूप लागलेलं दिसतंय. ते भाषण काय होतं मंडळी, तर jaykumar Gore हे भाजप शेतकरी कामगार पक्षाच्या विधानसभा उमेदवाराच्या अनुषंगाने बोलले होते, परंतु ते भाषण हे शहाजी बापूंना खूप लागलेलं दिसतंय. ते भाषण काय होतं, तर jaykumar Gore म्हणाले होते की शेतकरी कामगार पक्षाला विधानसभेमध्ये मदत करण्यासाठी आम्ही चालतो, मात्र इतर वेळी आम्ही चालत नाही आणि शेतकरी कामगार पक्षाला आम्ही विधानसभेला खूप मोठी मदत केलेली आहे, असं भाष्य त्यांनी त्यावेळी स्पष्टपणे केलं होतं. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की राजकारणामध्ये अशा आरोप प्रत्यारोप, टीका किंवा गॉसिप जे असतं ते सातत्यानं होत असतं. jaykumar Gore यांनी जे भाष्य केलेलं आहे ते किती खरं आहे, त्यांनी खरं शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराला मदत केली का किंवा नेमकं काय झालं हे त्यांना आणि त्या उमेदवारालाच कदाचित माहीत असेल, परंतु वर करणी पाहता या गोष्टी तालुक्यातल्या जनतेला फारशा पटताना दिसत नाहीत. मात्र मंडळी, या सगळ्या गोष्टी होत असताना याच्यावर विद्यमान शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी कोणतंही भाष्य केलेलं नाही. मात्र हे भाषण जे आहे ते माजी आमदार, शिवसेनेचे माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना खूप लागलेलं दिसते. कारण त्यांचं एकूण दरम्यानच्या त्या भाषणानंतरचं जे वर्तन आणि भाष्य जे आहे ते हेच सांगतंय की विधानसभेच्या म्हणजे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपनं मनासारखी म्हणावी तशी आम्हाला मदत केलेली नाही आहे आणि आमची त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे. परंतु शहाजी बापू हे जयकुमार गोरेंच्या त्यावेळच्या भाषणानंतरही शांत होते. त्यांना माध्यमांच्या प्रतिनिधींनी वेगवेगळ्या पद्धतीनं विचारण्याचा प्रयत्न केला, परंतु शहाजी बापूनं भाजपला थोडंसं सावरण्याचा प्रयत्न केला. या सर्व भाषणानंतर शहाजीबापू माध्यमांशी बोलताना त्यावेळेस असं म्हणाले होते की jaykumar Gore हे भावनेच्या भरात या गोष्टी बोलले असतील, मला असं वाटत नाही की भाजपनं मला मदत केली नाही, भाजपनं मला खूप सारी मदत केलेली आहे. म्हणजे त्यांनी भाजपचं आणि शिवसेनेचं हे नातं जे आहे ते अबाधित ठेवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला होता आणि विरोधकांना आयतं कोलीत मिळू नये यासाठी बाजू सावरण्याचाही प्रयत्न केला होता.
मंडळी, ह्या सर्व घटना घडामोडींना साधारणपणे 2.5 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि आता सांगोला नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे. मंडळी, या निवडणुकीच्या दरम्यानच म्हणजे कालच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी जिल्ह्यातल्या काही माध्यमांशी बोलताना सविस्तर आपलं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. शहाजीबापू काल नेमकं काय म्हणाले? त्यांचं म्हणणं असं होतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर जे की भाजपचे उमेदवार होते त्यांना मी इतकं आजारी असतानाही सांगोला तालुक्यातून 15,000 मतांचं लीड दिलेलं आहे. आणि मंडळी, ही वस्तुस्थिती खरी आहे. एवढा मोठा झंझावात असतानाही सांगोल्यात विरोध होत असतानाही शहाजी बापूंनी अत्यंत ताकदीनं रणजितसिंह नाईक निंबाळकर जे की लोकसभेचे उमेदवार होते त्यांना 15,000हून अधिक मतांचं मताधिक्य दिलेलं आहे. आणि तुम्ही या बदल्यात मला त्या कामाची ही फळं देत आहात का? ही फळं म्हणजे नेमकी काय? तर नगर परिषद निवडणुकीमध्ये जे की शहाजी बापूंचे विधानसभेतले विरोधी जो पक्ष होता शेकाप, या शेकापला भाजपनं सोबत घेतलेला आहे आणि ज्यांनी लोकसभा आणि विधानसभेला भाजपला मदत केली किंवा भाजपच्या सोबतीनं राजकारण केलं त्या शहाजी बापूंना दूर ठेवलं जातं आहे. शहाजी बापूंनी स्पष्टपणे आरोप असा केला आहे की इतकं सारं मी आजारपणात कष्ट असतानाही भाजपसाठी इतकं कष्ट घेतलं, त्याची फळं मला या पद्धतीनं तुम्ही देतात का? मंडळी, शहाजीबापू पाटलांनी खूप गंभीर आरोप भारतीय जनता पक्ष आणि इथल्या शेतकरी कामगार पक्षावर केलेले आहेत. त्यांनी शेतकरी जसं भाजपला सुनावलेलं आहे त्या पद्धतीने त्यांनी इथल्या शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा सुनावलेलं आहे. त्यांनी शेतकरी कामगार म्हणजे तुम्ही भाजपच्या संदर्भातली जे काही मतं होती त्यांची ती मी तुम्हाला सांगितलेली, पण शेतकरी कामगार पक्षाच्या बाबतीत ते बोलताना म्हणाले की भाई गणपतराव देशमुख यांच्या विचारांना काळीमा फासण्याचं तुम्ही काम केले, म्हणजे मी माझ्या शब्दात सांगतोय असा त्यांचा साधारणतः अर्थ होता. आणि भाई गणपतराव देशमुख यांच्या समाधीवर नतमस्तक होण्याचाही अधिकार तुम्ही गमावलेला आहे. इतकं गंभीर भाष्य त्यांनी शेकापच्या संदर्भात सुद्धा केलेलं आहे. याबाबतची भूमिका आमदार बाबासाहेब देशमुख यांनी मांडणं आणि त्याचा खुलासा करणे अपेक्षित होतं, परंतु शेतकरी कामगार पक्षाकडून अशा कुठल्याही टीकेला उत्तर दिल्याचा आजपर्यंतचा इतिहास नाही, ते त्याबद्दल बोलले नाही. त्यामुळे शहाजीबापूंच्या या टीकेची आणि भाषणाची खूप चर्चा होती. म्हणजे हा विषय इथेपर्यंत झाला. आता या सगळ्या गोष्टी हा जिल्हा लेवलच्या होत्या, कारण पालकमंत्री jaykumar Gore आणि माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यातील हे वाकयुद्ध जे आहे हे वाकयुद्ध राज्य पातळीपर्यंत पोहोचलं. म्हणजे राज्य पातळीपर्यंत हा मुद्दा जाण्याचं कारण महत्त्वाचं असं होतं की त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा धारावर धरले, कारण तुम्ही अगदी राज्याच्या कानाकोपऱ्यातली खडानखडा माहिती तुम्हाला असते. सांगोल्यात इतक्या विचित्र पद्धतीनं मला एकटं पाडलं जाते म्हणजे शहाजी बापूंना, तर हे तुम्हाला कसं समजत नाहीये? भाजपचं हे हिडीस राजकारण महाराष्ट्राची संस्कृती रसातळाला घेऊन जाणार आहे असा आरोप त्यांनी म्हणजे शहाजी बापूंनी केला होता. मुख्यमंत्र्यांनी त्यांनी धारावर धरलं होतं. मंडळी, या सर्व शहाजी बापूंच्या वक्तव्यानंतर जर याला प्रत्युत्तर आलं नसलं तर ते jaykumar Gore कसले? jaykumar Gore यांनी शहाजी बापूंच्या या टीकेला अत्यंत सडेतोडपणे उत्तर दिले. jaykumar Gore म्हणाले, म्हणजे पंढरपुरात ते म्हणाले की तुम्ही सत्तेत होतात, म्हणजे तुमचा पक्ष सत्तेत आहे, एकनाथ शिंदे सत्तेत आहेत, तर तुम्ही सत्तेत असताना इतका पैसा सांगोल्यासाठी आणला. कारण मंडळी तुम्हाला माहिती आहे की शहाजी बापू सातत्यानं दावा करतात की मी सांगोला मतदारसंघाच्या विकासासाठी 5,000 कोटी रुपये आणले. तर जयकुमार गोरेंचं म्हणणं असं आहे की तुम्हाला सरकारच्या माध्यमातून तुम्ही सत्तेत आहेत, तर तुम्हाला 5,000हून अधिक कोटी रुपयांचा निधी हा सरकारनं तुम्हाला दिला, पैसे गेले कुठे? जेवढा व्हायला पाहिजे होता पैशाच्या तुलनेमध्ये जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तेवढा विकास सांगोला शहराचा आणि तालुक्याचा का झाला नाही? म्हणजे एका अर्थानं त्यांनी शहाजी बापूंना काउंटर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या सगळ्या घटना घडामोडीमुळे सांगोल्यातलं वातावरण खूप तापलेलं दिसते. म्हणजे त्याच्यात आज अजून एक भर पडली, ती म्हणजे भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांची. प्रवीण दरेकर माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष खेळीमेळीच्या आणि हातात हात घालून राज्याचं राजकारण करतायत. याच्यामध्ये कुणीही आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न करू नये, वरिष्ठ नेते मंडळी याबाबतचा योग्य तो निर्णय घेतील. म्हणजे हा एक प्रकारे शहाजी बापूंना इशारा होता. म्हणजे jaykumar Gore यांनी नेमकं भाषण काय केलं, जयकुमार गोरेंचं म्हणणं काय होतं, शहाजी बापूंचं म्हणणं काय होतं, याच्याशी त्यांना काही देणं घेणं. ते म्हणतात की तुम्ही हा जो निर्णय आहे पक्षाच्या संदर्भातला, हा निर्णय वरिष्ठ पातळीवरचे नेते घेतील, तुम्ही याच्यामध्ये आगीत तेल ओतू नका. मंडळी, या सर्व घटना आपल्याला सांगण्याचा महत्त्वाचा विषय हाच आहे की सांगोल्यातल्या राजकारणाला, जे नगर परिषदे निवडणुकीच्या संदर्भातलं राजकारण सुरू आहे, तर याला स्थानिक संदर्भ अजिबात नाही आहेत. मंडळी, जो अगोदरचा जो काळ होता, पाठीमागचा काळ, म्हणजे 2016ला शेवटची निवडणूक झाली आणि त्यावेळेस भाई गणपतराव देशमुख हे जिवंत होते, त्यांच्या हयातीतला तो काळ 2016चा आणि त्याच्या पूर्वीचा काळ, तर त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप ह्या नगर परिषद निवडणुकीमध्ये फारसे झालेले नाहीत. आणि त्यावेळेची काँग्रेस हा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष होता, राष्ट्रवादी ही राज्यामध्ये ताकदीचा पक्ष होता, शेतकरी कामगार पक्षालाही इतकी मोठी परंपरा आहे, भारतीय जनता पक्षाचं त्यावेळी फारसं शहरामध्ये हे नव्हतं. परंतु jaykumar Gore यांनी इथल्या सर्व परिस्थितीला धरून कामांचा झपाटा लावला आहे, संघटन वाढवणं सुरू केले, सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होत आहेत. तर संदर्भ मुळात हे आहेत की सांगोला शहरामध्ये पालकमंत्री jaykumar Gore यांनी या सांगोल्याच्या राजकारणात जे काय लक्ष घातले ते शहाजी बापूंना पटत नाहीये. हे न पटण्याची कारणं अनेक आहेत. त्याच्यातलं एक उघड कारण जे की तुम्हालाही माहीत असू शकतं की इतकी मोठी पुरोगामी परंपरा असलेल्या शेतकरी कामगार पक्षाला भारतीय जनता पक्षासोबत विशेषतः नगर परिषद निवडणुकीत भाजपनं सोबत घेतले.
आणि shetkari_kamgar_paksh हा माजी आमदार शहाजीबापू पाटील यांचा पारंपरिक विरोधी पक्ष राहिलेला आहे. त्यामुळं एका अर्थानं jaykumar Gore यांनी एका दगडात 2 ते 4 पक्षी मारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातला एक पक्षी मारण्याचा प्रयत्न म्हणजे शहाजी बापूंच्या राजकारणाला ज्यांनी आजपर्यंत काउंटर केलं किंवा शहाजी बापूंना पुढेच येऊ दिलं नाही, राजकारणात यशस्वी होऊ दिलं नाही बऱ्याच वेळा, म्हणजे 2 वेळा शहाजीबापू निवडून आले होते, तर त्या शहाजी बापूंना शह देण्यासाठी shetkari_kamgar_pakshala बळ देण्यास jaykumar Gore यांनी सुरुवात केली आणि त्याची सुरुवात ही नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं झालेली आहे. कारण शहाजीबापू यांनी अनेक निवडणुका लढवल्या, इतक्या साऱ्या निवडणुका लढवत असताना त्यांनी इतक्या आक्रमकपणे ताकदीची भूमिका किंवा टोकाची भूमिका, उग्र भूमिका कधीही मांडल्याचं माझ्या पाहण्यात नाही किंवा जे जाणकार आहेत राजकीय त्यांच्याकडून ही गोष्टी कधी आठवणीत आलेल्या नाहीत. तर मंडळी, मूळ विषय तोच आहे की shetkari_kamgar_paksh हा भाजपच्या सोबतीनं शहरामध्ये राजकीयदृष्ट्या काम करताना पुढच्या काळात दिसणार आहे. निवडणुकीत जे यश मिळेल, अपयश मिळेल ह्या गोष्टी नंतरच्या असतील, परंतु सुरुवात झालेली आहे. तर हे शहाजी बापूंना रुचणारं नाही आहे, कारण शहाजीबापू हे एकाकी पडलेले दिसत आहेत आणि त्यांच्यासोबत आनंदा माने जे सांगोला शहरातलं मोठं प्रभावी नेतृत्व आहे, तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता आहे, इतका मोठा चांगला कार्यकर्ता शहाजी बापूंच्या सोबत आहे. फक्त एवढीच अगदी जमेची बाजू शहाजी बापूंकडे आहे आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष की जो राज्यात सत्तेत आहे, देशात सत्तेत आहे, जिल्ह्यात त्यांचे पालकमंत्री आहेत, एवढं मोठं सगळं त्यांचं आहे. त्याच्यासोबत shetkari_kamgar_paksh की जो सांगोला तालुक्याच्या या राजकारणातला बालेकिल्ला आहे, म्हणजे सांगोल्यात त्या अर्थानं सत्तेत आहे, तो shetkari_kamgar_paksh आहे. आणि तिसऱ्या बाजूला तालुक्याच्या राजकारणामध्ये ज्यांची मोठी ताकद आहे, ज्यांना राजकारणातील मुरब्बी नेतृत्व म्हणून समजलं जातं, मोठा वर्ग आहे, ते दीपक आबा साळुंखे पाटील. ही दिग्गज मंडळी म्हणजे एक माजी आमदार आणि एक आजी आमदार अशी मंडळी एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला शहाजीबापू आहेत. तर हे एकाकीपण जे आहे शहाजी बापूंना, तर त्या एकाकीपणातून कदाचित शहाजी बापूंकडून इतकी टोकाची भूमिका ही पुढं आली असावी असं मला वैयक्तिक स्वरूपात वाटतं. मंडळी, या सर्व गोष्टीचा शेवट नेमका काय होईल? मंडळी, मला कळालेली आजची माहिती अशी आहे, म्हणजे तुम्हाला या सगळ्या व्हिडिओतून माझा उद्देश मुख्य हाच आहे की सांगोल्यातल्या राजकारणातल्या ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सोप्या भाषेत आपल्यापर्यंत पोहोचवणं. मी मांडत असलेल्या गोष्टी या वस्तुस्थितीला धरून असतात, परंतु वस्तुस्थिती समजा मी एखादी गोष्ट मांडली आणि वस्तुस्थिती जर ऐन वेळेस बदलली तर मी मांडलेली एखादी गोष्ट ही चुकीची ठरू शकते. त्यामुळं हे जर तरच्या गोष्टी आहेत. मला कळालेल्या माहितीनुसार आज दिवसभरामध्ये ज्या राजकीय घटना घडामोडी, ज्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या त्याच्यामधली एक महत्त्वाची घडामोड अशी होती, म्हणजे आजची 20 तारखेची जी घडामोड होती त्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी होती की शहाजीबापू पाटील आणि काँग्रेसचे माजी नेते जे की आता काँग्रेसमध्ये नाहीत, त्यांनी स्वतंत्र पॅनल उभा केले, सर्व प्रभागातले उमेदवार उभे केले, ते म्हणजे प्राध्यापक PC Zapke sir यांची गुप्त बैठक झालेली आहे. म्हणजे ही आजची ब्रेकिंग न्यूज आहे, म्हणजे एक ताजी खबर आहे की माजी आमदार शहाजीबापू पाटील आणि PC Zapke sir यांची भेट झालेली आहे. ती भेट कुठं झाली, त्याच्यामध्ये काय चर्चा झाली, त्यांची युती होणार आहे का वगैरे वगैरे ह्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत. त्या गोष्टी काळाच्या ओघात म्हणजे उद्या दुपारपर्यंत ह्या गोष्टी कळतील, फार वेळ त्याच्यामध्ये लागणार नाहीत. म्हणजे 21 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत ह्या गोष्टी स्पष्ट होतील. तर मंडळी, शहाजी बापूंचा मूळ विषय आपला हाच होता की शहाजी बापू एवढे रागाला का गेलेत, तर त्याचं मूळ कारण होतं की शेतकरी कामगार पक्षाला त्यांनी विधानसभेमध्ये मदत केली असावी असं शहाजी बापूंचं म्हणणं आहे. आणि ही चर्चा सुरू होण्याचं मुख्य कारण म्हणजे पालकमंत्री jaykumar Gore. तर इथून हे सगळं जे वाकयुद्ध आहे ते वाकयुद्ध सुरू झालेलं आहे. तर याचा शेवट हे नेमकं कोण करते, कारण पालकमंत्री jaykumar Gore यांनी स्वतःच्या पक्षाकडून हा भाजपचा उमेदवार घोषित केलेला आहे आणि भाजपचा हा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून येणं हे भाजपच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण त्यांनी जिल्ह्यामध्ये 12 ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे कमळ चिन्हावर उमेदवार उभे केलेत. त्याच्यातला एक उमेदवार जो आहे तो ऑलरेडी बिनविरोध निवडून आला, तो म्हणजे अनगरचा, तुम्हाला माहिती आहे त्या घटना सगळ्या. तर 11 ठिकाणी ज्या नगर परिषद आहेत त्या ठिकाणी भाजपच्या कमळ चिन्हावर नगर परिषदेचे उमेदवार लढत आहेत. त्याच्यातली आपली सांगोला नगर परिषद त्याच्यातला एक महत्त्वाचा घटक आहे. तर सांगोला नगर परिषदेच्या या राजकारणामध्ये यशस्वी होऊन दाखवण्याचं महत्त्वाचं चॅलेंज हे जयकुमार गोरेंपर पुढं असणार आहे. कारण इथली भाजपची, कारण सगळी कणखर मंडळी, चेतन सिंह केदार असतील, बाळासाहेब एरंडे असतील, ॲडव्होकेट सचिन देशमुख असतील, बाळासाहेब काटकर, श्रीकांत देशमुख, ही सगळी मंडळी, सोबतीला आमदार बाबासाहेब देशमुख आहेत, माजी आमदार दीपक आबा आहेत, ही सगळी तगडी मंडळी जयभाऊंच्या सोबत आहे. आणि ही सगळी मंडळी एकत्र असताना त्यांच्या पुढं एकमेव चॅलेंज आहे म्हणजे इतका मोठा गाजावाजा करून आपण सांगोल्याच्या या शहरामध्ये जी काय रणनीती आखलेली आहे ती यशस्वी करून दाखवणं आणि याला लढत देण्याची जी ताकद आहे ही शहाजी बापूंना दाखवायला लागणार आहे. आणि शहाजी बापूंना अनेकदा ह्या गोष्टी बोललेत की जय पराजयाचा मी कधीही विचार केलेला नाही, लढणं हे माझ्या रक्तामध्ये आहे आणि मी लढत राहणार, यश अपयश हे जनता ठरवेल. तर मंडळी, आजचा व्हिडिओ बनवण्याचा आपला मुख्य हेतू तोच होता की जयाभाऊ म्हणजे jaykumar Gore जे की जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांच्यामध्ये आणि माजी आमदार सांगोल्याचे शहाजीबापू पाटील यांच्यामध्ये नेमकं जे टीका टिप्पणीचं युद्ध जे सुरू आहे ते नेमकं कशामुळे सुरू झालं आहे, तर हे सोप्या भाषेत सांगण्याचा हा प्रयत्न होता. मंडळी, तुम्हाला विनंती आहे की सांगोल्यातल्या सर्व प्रकारच्या घटना, म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव सांगोला पॉलिटिक्स असलं तरी, आणि तुम्हाला माहीत आहे मंडळी की पॉलिटिक्स हा जगण्याचा विषय आहे, राजकारणापासून कुणीही दूर जाऊ शकत नाही. आपल्या सांगोला पॉलिटिक्स या यूट्यूब चॅनलला पॉलिटिक्स नाव असं जरी असलं तरी आपण सर्व पद्धतीच्या घटना घडामोडी याच्यामध्ये कव्हर करतो. आता इलेक्शन लागलेलं आहे, इलेक्शनच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. आमच्यासोबत खूप सारी तगडी टीम आहे, या सगळ्या घटना घडामोडी आपण आपल्यासोबत पोहोचवत राहू. तुम्हाला एक शेवटची विनंती आहे मंडळी की हे यूट्यूब चॅनल जर समजा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, तुम्ही कन्फर्म करा, जर समजा केलं नसेल तर तुम्ही आवर्जून हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कारण जेवढे सबस्क्रायबर्स या यूट्यूब चॅनलचे वाढतील तेवढं तालुक्यात या यूट्यूबची चॅनलची जी ताकद आहे ती वाढत जाईल आणि आम्हाला उत्साह येईल की तालुक्यात आपण चांगल्या पद्धतीने पत्रकारिता करू शकू. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. मी पुढच्या काही काळात म्हणजे येत्या काही तासांमध्ये असेच नवीन पॉलिटिकल विषय घेऊन आपल्या समोर येईन. अगदी सोप्या भाषेत तालुक्याचं राजकारण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. मनापासून धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.